इकडे.
या इथं बरं.
अजून आपल्याला माहित नाही, मला तर माहिती नव्हतं.
ते तर जाऊ दे.
तीन डबडे पप्पा.
ऐ.
पिचकाऱ्या किती घेतले? तीन डबडे आणि पाच का सहा पिचकाऱ्या अशा लांब. म्हणजे किती झाले ते पाय ना, नऊ नऊ नंतर.
आणि ते कसं मारायचं, काय करायचं?
तोडून टाकेले.
कसं मारायचं ग ते?
असं असं वाढायचं, हे असं करायचं.
हे असं गॅसच्या हवा भरतो तसं.
हा.
त्याच्यात पाणी भरायचं आहे ना?
पाठीला टांगून.
बाय बाय आता.
लय घेतलेत बाई तसे डबडे. बाबा म्हणे पार येडात काढला त्यांनी.
आजी आजी.
आणि बाबांनी घेऊन तर दिला आधी, दोन घेऊन दिले, नंतर अजून घ्यायसाठी रडत होता. ते घरी थांबला, बाबा परत दोन घेऊन आले. म्हणजे आधी घेऊन नाही यायचं, नंतर असा जीव घेत होतो आणि मग घेऊन येतो.
ए नाच रे, ए नाच रे भार्गव.
ते डान्स करतो. हा, करा करा.
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजले ना, आम्ही सगळे येड्यासारखे नाही तर गार्डन मध्ये बसलोय, कारण आम्ही पाहुणे एन्जॉय म्हणजे ना, आम्ही 2 तास झाले रे बसलोय, आता आहे ना कंटाळा आलाय.
एन्जॉय घेतो ना. मस्त. हे कोणाची भेट आणली?
कुठं होती?
दीदी बोला ना.
हे बोला ना, आपण खेळू ना मग. चल आणि इकडं. ए, चल.
ते दगड.
चल आपण खेळू.
हमारे पापाजी.
चल चल आण. वा, चल आपण क्रिकेट खेलेंगे. बॉल लाव, टेनिस.
तर आम्ही एक दिवस राहिल्यानंतर म्हणजे सगळे देव वगैरे केले आणि सपनाच्या सासूबाईंना भेटायचं होतं, म्हणजे त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं होतं. तर मग त्यांच्यासाठी ना साड्या पण घेऊन आलेलो होतो, म्हणजे तिथे दुकानातून घ्यायला गेलो होतो. तर मम्मी आणि पप्पा आणि माझे मिस्टर ते गेले होते आणि विरा झोपली होती, तर तिच्यामुळं मग मला विराजवळ थांबायला लागलं, नाही तर मी पण जाणार होते. तर मम्मीने आणि मिस्टरांनी पप्पांनी अशा ह्या साड्या घेऊन आले होते आणि सपनाच्या सासूबाईं ते ना गावाकडून आलेले होते. तर ते म्हणत होते थांबा थांबा आजच्या दिवस, पण इकडे पण आजी आजारी होती, त्यामुळे आम्ही
तिला वाटलं त्याला हाणलं, रडायला आलं तर राग आला. चल चल, जायचं त्यांचा टावेल देऊन टाक ना. अरे टावेल देऊन टाक. नको देऊ ती.
तिला
जायचं बाबा आता, जायचं भूर जायचं.
टावेल त्या मावशीचा.
देवांश दादाला बाय बाय कर. देवांश दादाला बाय बाय कर.
बाय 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 कर ना मला. मला कुठं बाय?
हे अशी 100 100.
त्याला झोप आलेली, भार्गवला झोप आली.
घे कॅडबरी खायला रे, घे.
घे कॅडबरी घ्यायला.
हे काय तुला आहे ना.
तुला येणार आहे.
तू काय करते? लगेच जायचं? लगेच मम्मीला घेऊन बसतो शेजारी.
आता कोण खेळायचं आमच्या घरात?
जा जा दोघी तुम्ही जा, मम्मीला घेऊन जा.
नाही, द्यायचं त्याला, त्याला
काय ना, त्याला त्या गोष्टीची
नाही का मी ठेवले.
अयो.
नाही, मला म्हणतो विमान घेऊन दे.
अयो. बाहेर गावला आहे ना, बाहेर गावला अशी ना 100 रुपये दिले चॉकलेट खायला. बाहेर गावना डायरेक्ट आहे ना शिवी केली, डायरेक्ट पैसे पुसून काढलं.
टाकले होते का? हा गेली ना.
हा हा चालू होते. हेच का दम देऊ राहिले पोरं.
ते काका म्हणते, ही काका म्हणते.
देवांश.
पादे पादे ना मावशीला.
Bye bye.
गल गल बाय कर आता, बाय. भार्गव म्हणतो बस बस, याच्यात बसायचंय त्याला.
बाय बाबा बाय.
बाय बाय कर भार्गव.
जा मम्मीकडे आता.
थांबला काय बाई?
पाऊस आला, पाऊस.
नको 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 नको.
मोबाईल.
बाय कर मावशीला, बाय बाय बाय. पप्पी दे.
त्या गाडीत बसून लय आनंद झाला बाई जायचं म्हणून.
येऊ का?
चला.
या एक दिवस सुट्टी काढून.
पोरगी चॅप्टर जायचं.
वडे आणते वीरा कशी करते.
वाश.
दे म्हणते ना, दे घे. हे बघ वडा, हे बघ, हे बघ, काय बघ वर. हा कोणाचा निघाला? मम्मीचाच निघाला, बिगर चटणीचा, मसाल्याची चटणी नाही त्याच्यात.
धर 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 धर.
संध्याकाळचे वाजले आता 7. आम्ही निघालो समृद्धी मार्गाने रिटर्न. म्हणजे सूर्य मावळतीला आलाय, अजून मावळला नाही. वीरा रडू राहिली पाठी माग.
आपण कंप्लीट आता 7ला समृद्धी मार्गावरती आहे. चला आता, चला आता आपल्याला कुठं जायचं, कुठे जायचं माहिती का? ए, चांदू मामा पाय, चांदू मामा, चांदू मामा बघितलंयस का? चांदू मामा, चांदू.
कैसा लागला? बरं वाटलं तू समृद्धीनं आले, बरं वाटलं.
लवकर आलो.
वीरा तर इथून तिथून झोपूनच घेतलं ते वीराने. वीरा तर डायरेक्ट, वीरा डायरेक्ट जॉबला बाबा.
वीरा आल्या आल्या पहिले बावलीला भेटली.
भेटली तू तिला?
मग पहिले बावलीला भेटलं. आल्या आल्या 8:30 वाजले, आम्ही रात्री 8:30ला आलोय, 6ला निघालो बोलते.
तसं 8 सव्वा, आपण 8ला झाला असतो कम्प्लीट. 8:15 वाजले.
दोन ठिकाणी नाश्ता ब्रेक मारला, त्याच्यामुळं अर्धा तास.
कंटिन्यू थोडी असं पप्पाला म्हणा थोडं थांबून
नाही तर पप्पाने ना एक तासात आणला असतं बाबा तुला. फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेले 9 आणि आज केलाय आम्ही आमरस पोळी, भजे, कुरडई आणि अजून सार आणि भात.
रस पुरणपोळी.
तो पण आशूला खायचा होता म्हणून केलाय,
मला आवडतो आमरस पोळी.
खास आशूसाठी केलाय आमरस पोळी. आणि आमचा मॅडम नुसता आंबाच चावू राहिले आज, नुसता आंबाच खातोय. वीरू, हे बाबू काय खातोस तू? गाडीला पण आंबे खाऊ घालती. खा. आणि आशूला आहे ना आता आशू बनवणार आहे गरम गरम भजे. हा तुझ्या हातात भजे तुझ्याकडे, आमरस माझ्याकडे होता, तुझ्याकडे भजे.
म्हणजे माझ्याकडे आहे का? बनवीन ना. हा.
आणि मम्मी बनवते पोळ्या. आणि
तिघांनी वाटून घेतलं लगेच होतं आमचं स्वयंपाक.
हा
तिघांनी केल्यावर इतक्यात होतं आपला स्वयंपाक.
हा मग काय वेळ लागतोय तरी. आणि आशूचा बड्डे पुढल्या महिन्यात 22/7ला.
बड्डेला मी लकी ड्रॉ ठेवलेला आहे.
आणि तिला मला न विचारता तिनं मला सांगितलं मी असं असं केलंय, मला माहीत पण नव्हतं तिनं काय.
नाही मिस्टरांना नव्हतं माहीत.
मित्रांनो तुम्ही बघू शकता तोंड, ते आपलं भजे
हा.
भजे बघू शकता कसं काढले असे ना, एकदम भारी.
नवरा भांडल्यावर असंच तोंड होतं बायकोच.
आणि थोडं फुगीर दिसत असेल तुम्हाला चेहरा भजे खाऊन.
बोलायला नको जाऊ.
घे खाऊन आपलं.
भांडायचं तर भांडायचं, द्यायचं वरून कॅमेरा घेऊन तुला.
अरे मला काही काम करू राहिली म्हणलं, शेवट भजे काढून राहिली म्हणते दाखवायला तर पाहिजे ना. काढले बा खरंच तिनंच काढले असं.
पोळ्या केल्यावर यायचं ना काढायला, तेव्हा नाही आले.
हा काय केलं
पोळ्या करायचं तेव्हा बरे नाही आले काढायला.
आता मला काम होतं ना, आज काय थोडी का प्रत्येक वेळेस कॅमेरा तुझ्या माग घेऊन पळायचं.
काय काम होतं? काय काय काहीच काम नव्हतं, झोपलं होतं.
पाहिलं का याच्यातलं काहीच केलेलं नाही तू, फक्त नाव आहे. कसा झाला हो आमरस?
साखर कमी आहे.
काय बोलत तू?
घ्या खाऊन, खाऊन घ्या. बस खाली खाऊन घ्या.
पोळ्यांमध्ये जास्त गुळ टाकेल त्यासाठी, पोळीला जास्त गुळ आहे.
फंटा मारीन. खाली बस.
बरं झालंय का मग? तर चला मित्रांनो जेवण करू आता.
वीरा बघा कुठं रुसून झोपली दरवाजात. तिला बाहेर जायचं होतं आणि दरवाजा लावलेला आहे म्हणून इथंच रुसली झोपली. इथंच इथंच लोळायचं. का बरं ग? काय करायचंय? <laughs> नुसतं बाहेर हिंडायचं. आ राग तर लई येतो. रुसली ती वीरा रुसली.
धर व्हिडिओ काढ, धर व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ चल.
दरवाजातच झोपून घेतलं आम्ही, आम्हाला जाऊन नाही दिलं. कॅमेरा चालू आहे म्हणून शांत आहे, हसती नाहीतर
बोंगा.
काय विरा, शोभत का तुला ते? हम्म?
वीरू चल.
दरवाजात लोळा ती शोभत.
चल वीरू, चल चल.
वीरा.
चल बाई चल. आजीचं लय ऐकतो ग, आजीचं लय ऐकतो. धर, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. हॅलो फ्रेंड, आजीचं किती ऐकत, किती शहाणे लय शहाणे.
आजीने बोलवलं तर लगेच आली.
कॅमेरा चालू आहे म्हणून शहा नाही.
हा, बरोबर आहे.
हुशार आहे बाळ, हुशार बाळ आहे, लय हुशार बाळ आहे. हा, आता कुठे चाललो?
कॅमेरा नसतात एवढा वेळ तर भोंगा. आता ब्लँकेट आणायला चालले. काय ग, का बाबू? लय शाने आणि करतो ग कॅमेरा चालू असल्यावर.
मामा तिकडे.